नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश माळी आपणा सर्वांचं सुपर स्टडी कॉर्नरवर हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आनंद होतोय की आज आपण एक नवीन ॲप जो आहे तो ॲप लॉन्च करतोय, ज्याचं नाव आहे Super Study Corner. तर नक्कीच सांगायला आनंद वाटतोय. आणि येस विद्यार्थी मित्रांनो, या ॲपमध्ये भरपूर सारे प्रोडक्ट्स आपण घेऊन येतोय आणि विद्यार्थ्यांसाठी नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी बघा सर्वोत्तम एक प्लॅटफॉर्म असणार आहे. आणि येस, नवीन ॲप जो आहे तो आपण लॉन्च करतोय, Super Study Corner. Okay, तर ॲप डाउनलोड करायला विसरू नका. बघा कसं डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये काय मिळेल आणि कशा पद्धतीने आपण ज्या आपल्या कोर्सेसला जॉईन होऊ शकतो, ती संपूर्ण प्रोसेस जी आहे ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. ओके, लिंकला शेअर करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बघा आपलं ॲप डाउनलोड केलं नसेल लगेचच डाउनलोड करून घ्या. बघा जस्ट आपण नवीन ॲप लॉन्च केलेलं आहे. बघा आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर Super Study Corner या नावाने आपलं ॲप दिसेल, त्या ॲपला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर बघा, इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला एक welcome to Super Study Corner हे तुम्हाला दिसेल. त्यानंतर बघा लॉग इनसाठी ऑप्शन्स भेटेल. तर लॉग इन प्रोसेस सिम्पल आहे. बघा लॉग इन विथ व्हॉट्सअप हा एक ऑप्शन तुमच्याकडे असेल आणि दुसरा ऑप्शन असेल तुम्हाला अनदर मेथड जर यूज करायची असेल, मोबाईल नंबरचा यूज करून OTPद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. ठीक आहे, तुम्हाला साइन अप प्रोसेससाठी बघा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर एक OTP येईल, तो OTP enter केला, तुमचं नाव आणि ईमेल ID जो आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. तुमचं नाव, तुमचं ईमेल ID आणि let's get स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर बघा तुम्हाला आपलं ॲपचं होम पेज दिसेल आणि होम पेजवर तुम्हाला सर्व आपले जे जे कोर्सेस अवेलेबल आहेत, ईच अँड एव्हरी कोर्स जो आहे तो तुम्हाला होम पेजवर दिसणार आहे. ठीक आहे, मग तिथे बघा आपली पोलीस भरती, महाराष्ट्र पोलीस भरती 2025ची नवीन बॅच आपण आणलेली आहे. त्याचप्रमाणे महा TAIT, महाटेटची परीक्षा जी होणार आहे मे ते जून महिन्यामध्ये, बघा त्याच्यासाठी विशेष असे मॅथ्स प्लस रिझनिंगची आपण स्पेशल बॅच आणलेली आहे, महाटेटची स्पेशल बॅच, आणि लोवेस्ट प्राईजमध्ये आपण ही बॅच देतोय. 599 रुपीज इथे प्राईज आहे होणार आहे. त्यामुळे बघा तुम्ही लवकरात लवकर या ऑफरचा बेनिफिट घ्यायचा आहे. बघा परीक्षेसाठी जे तयारी करतायत, मग पोलीस भरतीची तयारी असू द्यात, महाटेटची तयारी असू द्यात किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी असू द्यात, तर इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी रिझनिंग स्पेशल बॅच आपण आणलेली आहे, मास्टर रिझनिंग बॅच, जी तुम्हाला लोवेस्ट प्राईजमध्ये अवेलेबल होते. चला तर आणखी एक अतिशय महत्त्वाचा एक पार्ट मी तुम्हाला सांगेल. बघा जे जे काही काही जे एजेड लोक आहेत ते देखील आपले सेशन्स अटेंड करत असतात, काही हाऊसवाईफ असतात ज्यांची मुलेही मोठी झालेली असतात. तर बघा, 5 ते 14 वयोगटातील जे लहान मुले असतात त्यांच्यासाठी एक ब्रेन जिम ॲक्टिव्हिटीज प्लस अबॅकसचा आपण एक कोर्स जो आहे तो आपण आणलेला आहे आणि तो माझ्याकडे ऑफलाईन बॅचेस देखील आहेत, परंतु येस नव्याने आपण जो ॲप आणलेला आहे त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन बॅचेस देखील स्टार्ट करतोय. त्यामुळे जे अबॅकससाठी इंटरेस्टेड असतील त्यांनी माझा नंबर नोट करून घ्या, या नंबरवर मला संपर्क साधायचा आहे. आणि तुम्ही ॲपमधून देखील डायरेक्टली ही जी फीस दिसते ही लेवल वाईज फीज असणार आहे. लेवल 1ची फीस तुम्हाला इथे दिसते, तर लेवल 1ला तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते मी करणार आहे. ठीक आहे, तर बघा अबॅकससाठी देखील स्पेशल कोर्स आपण आणलेला आहे, हा तुम्ही जॉईन होऊ शकता. तर ॲप डाउनलोड करायला विसरू नका. ॲपचे फीचर्स देखील तुम्हाला मी सांगितलेले आहेत. बघा आपल्याकडे टेटची बॅच आहे ज्याच्यामध्ये मॅथ्स रिजनिंग स्पेशल मी शिकवणार आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्र police bharti 2025 याच्यामध्ये बघा संपूर्ण सामान्य ज्ञान तुम्हाला शिकवलं जाईल, चालू घडामोडी शिकवल्या जातील, मॅथ्स, रिजनिंग आणि मराठी ईच अँड एव्हरी ऑल सब्जेक्ट्सचे क्लासेस होणार आहेत. आणि ही लॉन्चिंग ऑफर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला लोवेस्ट प्राईजमध्ये ही बॅच जी आहे ती तुम्हाला भेटते. यावर आणखी 100 रुपीज आणखी ऑफ भेटणार, त्यामुळे तुम्हाला लोवेस्ट प्राईजमध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल होणार. ठीक आहे, रिजनिंग मास्टर क्लास, त्याचप्रमाणे अबॅकस अँड ब्रेन जिम हे आपले कोर्सेस सध्या आहेत. आणखी आपण बरेचसे कोर्सेस जे आहेत ते आपण लॉन्च नक्कीच करू. मग त्याच्यामध्ये लाईव्ह बॅचेस असतील, रेकॉर्डेड व्हिडिओज असतील, टेस्ट सिरीज असतील, मॉक टेस्ट असतील, ठीक आहे, PYQs जे आहेत त्याचंही सोल्युशन्स असेल, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. परंतु येस आज मात्र बघा जे अवेलेबल स्टडी मटेरियल आहे ते काय काय आहे तेही तुम्ही पाहू शकता. जे कोर्सेस अवेलेबल आहेत त्यांना तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि हा कुपन कोड लिहून ठेवा, लॉन्च हा कुपन कोड वापरा. हा कुपन कोड आज आणि उद्या 2 दिवसच या ठिकाणी ॲक्टिव्ह राहील आणि या 2 दिवसामध्ये तुम्ही जॉईन झाले तर तुम्हाला फ्लॅट 100 रुपीज डिस्काउंट जे आहे ते तुम्हाला भेटून जाईल. कुठलाही कोर्स तुम्ही खरेदी करू शकता. ओके, चला तर बघा आता तुम्ही ज्यावेळेस लॉग इन करताय तर इथे तुम्हाला फ्री मटेरियल म्हणून एक टॅब दिसेल ॲपमध्ये, त्यावर तुम्ही क्लिक केलं तर आपल्याकडे जे फ्री मटेरियल मी ठेवलेलं आहे याच्यामध्ये आणखी बरंचसं मटेरियल ॲड होईल. ठीक आहे, स्टडी नोट्स असतील, हँड रिटन नोट्स असतील, ठीक आहे, आणखी काही ई बुक्स असतील ते देखील ॲड होणार आहे. परंतु आत्ता सध्याच्या स्टेजला सर्व जे TCS पॅटर्ननुसार झालेल्या ज्या परीक्षा आहेत त्यांचे पेपर्स जे आहेत ते पेपर्स इथे मी ठेवलेले आहेत. MPSCचे पेपर्स आहेत, TCS पॅटर्ननुसार झालेल्या महानगरपालिका भरतीचे पेपर्स असतील, BMCचे पेपर आहेत, त्याचप्रमाणे SSCचे, मग त्याच्यामध्ये MTS असेल, CHSL असेल, CGL असेल, त्यांचे पेपर्स अवेलेबल होतील, फॉरेस्टचे पेपर्स आहेत, इव्हन PCMCचे पेपर्स आहेत. तर असे सर्व पेपर्स तुम्हाला ॲक्सेस फ्रीमध्ये करता येणार आहेत. ओके, तर ज्यांनी ज्यांनी बघा ॲप डाउनलोड केलं नसेल, डाउनलोड नक्की करा. आणि महाटेटची जी आपली बॅच आहे त्याच्यामध्ये काय भेटेल ते देखील मी तुम्हाला सांगून देते. बघा, बॅचमध्ये 60+ live and recorded session जे आहे ते अवेलेबल होतील. 10 फ्री मॉक टेस्ट जे आहे ते तुम्हाला भेटणार आहे. Topic wise test and notes देखील तुम्हाला भेटतील आणि रिजनिंग प्लस मॅथ्सचे लेक्चर्स जे आहे ते तुम्हाला भेटणार आहे. तर काही क्वेरीज असतील तर 8983098564 हा माझा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता. त्याचप्रमाणे बघा, पोलीस भरतीची जी बॅच आपण आणलेली आहे त्याच्यामध्ये आपण ऑल सब्जेक्ट्स कव्हर करतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातील ही बॅच असणार आहे. कुठलाही लाईव्ह सेशन मिस जरी झालं तरी तुम्हाला तो जोपर्यंत वैधता आहे तोपर्यंत तुम्हाला लाईव्ह झालेलं लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात कधीही बघता येईल. ओके, आणि मल्टिपल टाइम्स बघू शकता, कुठलाही रेस्ट्रिक्शन आपण त्याच्यावर लावलेले नाही आहेत. ओके, 100+ क्लासेस भेटतील, नोट्स देखील अवेलेबल होतील तुम्हाला, free mock test and PYQs जे आहेत ते तुम्हाला भेटतील. आणि 20 एप्रिल 2025 पासून आपली नवीन बॅच जी आहे ती नवीन बॅच आपण स्टार्ट करतोय. तर त्वरा करा. बघा, 10 दिवसांनीच आपली बॅच स्टार्ट होते आणि ऑल सब्जेक्ट्स या बॅचमध्ये शिकवले जातील. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील जरूर सांगा. Super Study Corner आपलं जे ॲप आहे, ॲप डाउनलोड करायला विसरू नका. तुमच्या स्टडी ग्रुप्समध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, व्हॉट्सअपच्या ग्रुप्समध्ये, टेलिग्रामच्या ग्रुप्समध्ये ही माहिती जरूर शेअर करा. पुन्हा एकदा सांगतोय, Super Study Corner app download करण्यासाठी आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक आपण ॲपची ठेवलेली आहे, तसेच आपल्या कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक अवेलेबल आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि आत्ताच आपलं ॲप डाउनलोड करा. Thank you so much. पुन्हा भेटत राहू नवीन नवीन बॅचेस सहित, नवीन नवीन स्टडी मटेरियल सहित आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून बेस्ट असं कंटेंट मी तुमच्यासोबत म्हणजे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि एकच टार्गेट आपलं असणार आहे, ते म्हणजेच मिशन सिलेक्शन. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.